नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतो. सगळ्यांना गुड इव्हनिंग. आणि उद्या तुमचा असिस्टंट टाउन प्लॅनिंगचा उद्या पेपर आहे, तर त्यासाठी तुम्हा सर्वांना जेवढे पण काही ॲस्पिरंट्स आहेत जे उद्या एक्झाम देणार आहेत त्यांना इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आता जो काय अभ्यास करायचा होता, लास्ट मिनिट टिप्स नाव दिलं आपण खरं, तर याच्यामध्ये अभ्यासाच्या विषयी मी काही तुमच्याशी आता बोलणार नाहीये, लक्षात घ्या. अभ्यास तुमचा झाला तो झाला, आता आता काही नवीन करण्याच्या भानगडीत पडू नका. फक्त जो अभ्यास केलेला आहे त्याचा एकदा फक्त काय करा, त्याच्यावरती शांतपणे त्याच्यावर एकदा फक्त वरती वरती नजर फिरवा. शक्यतो मित्रांशी बोलणं टाळा, काही मुलं तुम्हाला कुठे मिसगाईड करतात, हा अभ्यास केला का, तो टॉपिक केला का, हा टॉपिक केला का, तर तिथे जाऊ नका. पहा, उद्या साठ मिनिटं आहेत आणि हे साठ मिनिटं आपल्या आयुष्याला कलाटणी देणार आहेत. ज्यावेळेस तुमच्याकडे पेपर हातामध्ये येणार आहे आणि पहा तुम्हाला दीड तास अगोदर त्यांनी बोलवले आहे, त्यामुळे आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही वेळेत तुमच्या एक्झाम सेंटरला पोहोचणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्याच्यावर तुमचे असणार तुमचं हॉल तिकीट, त्याचे दोन ते तीन प्रिंट, त्याच्यानंतर तुम्हाला लागणार तुमचे I D proofs, ते पण एकच्या ऐवजी एक ते दोन I D proofs ठेवा, ओरिजिनल्स प्लस झेरॉक्स, हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुमच्या एक्झाम सेंटरला वेळेत पोहोचणं गरजेचं आहे, कारण की पावसाचे दिवस महाराष्ट्रामध्ये चालू आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे एकदम कट टू कट नियोजन करून असं करू नका, ठीक आहे. त्यानंतर एक्झामला जायच्या अगोदर पोटात काहीतरी असू द्यात, खाऊन घ्या. तुम्ही तुमचं जे काही डेलीचं रुटीन आहे त्याप्रमाणे तुमच्या पोटात काहीतरी तुम्ही फ्रुट्स वगैरे जास्त तळलेलं वगैरे न खाता फ्रुट्स वगैरे खाऊन तुम्ही एक्झामला जा. आणि लक्षात ठेवा, उद्याचे साठ मिनिटं हे आपल्यासाठी खूप महत्वाचे. पेपर आल्यानंतर पेपर जर खूप अवघड असेल तर दुःखी होऊ नका, पेपर जर तुम्हाला सोपा वाटला तर आनंदित होऊ नका. लक्षात ठेवा, तुमच्या भावनांवरती कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की तुम्ही जेव्हा शांत चित्ताने उद्याचं जे तुम्ही साठ मिनिटाचा तुम्ही पेपर द्याल त्याच्यामधून तुम्हाला काय असणार आहे, सक्सेस. पहा, तुम्ही कितीही प्रॅक्टिस केली असेल, कितीही मॉक टेस्ट दिले असतील, तरी सुद्धा त्या साठ मिनिटामध्ये तुम्ही तुमच्या ब्रेथ किंवा तुम्ही तुमचं नर्व किती होल्ड करता याच्यावर तुमचं यश अवलंबून असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, उद्याच्या एक्झामसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आता आपण काही पॉइंट्स आहेत त्याच्याविषयी मी बोलणार आहे आणि तुम्हाला मी आज काही जास्त वेळ तुमचा घेत नाहीये, शॉर्टमध्ये आपण संपेल का उद्या पेपर आहे तुमचा. लक्षात घ्या, हॉल तिकीटची प्रिंट काढून ठेवा, शक्यतो कलर प्रिंट मारा, कारण झेरॉक्समध्ये बऱ्याचशा गोष्टी अस्पष्ट येतात. त्यानंतर I D प्रूफच्या दोन झेरॉक्स काढा, ब्लॅक पेन असेल दोन ते तीन असेल. डिजिटल क्लॉक तुम्ही असे जे डिजिटल क्लॉक्स आहेत असे वापरू नका, नॉर्मल क्लॉक वापरा. पाणी बॉटल बरोबर राहू द्या. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं पावसाचे दिवस आहेत, तुम्ही काय केलं पाहिजे, वेळेमध्ये पोहोचलं पाहिजे, लक्षात घ्या. त्यानंतर परीक्षा केंद्रावरती तुम्हाला दीड तास अगोदर उपस्थित राहणं अनिवार्य आहे. त्यानंतर प्रवेश दिला जात नाही. बऱ्याच केंद्रावरती एकदा तुमचा दिला वेळ आहे त्यानंतर तुम्हाला प्रवेश नाकारला जातो, त्याच्यामुळे तुम्ही वेळेत गेलं पाहिजे. आणि आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, passport, PAN card, smart card, driving licence जे जे काही गव्हर्नमेंटचे आहेत ओरिजिनल्स ते आणि झेरॉक्स तुमच्याकडे असणं काय गरजेचे आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर काळ्या शाईचा बॉल पॉइंट पेन हे तुमच्याकडे दोन ते तीन तुमच्या बरोबर असणं गरजेचे आहे. पहा, त्यानंतर कालावधी संपल्यानंतर तुमच्याकडे कार्बन पेपर असतो, तर कार्बन पेपर व्यवस्थित जपून ठेवा, कारण की जेव्हा आन्सर की येते तेव्हा तुम्हाला याच कार्बन की वरून काय करायचं असतं, मार्क तुमचे टॅली करायचे असतात. बरेच मुलं अजून एक चूक करतात की आपण पटपट पटपट पेपर सोडू आणि नंतर कार्बन कॉपीवरती काय करू, मार्किंग करू. असं करायचं नाही. बऱ्याच वेळा मुलांचे सिक्वेन्स चुकतात, तेव्हा काय करा, एक लक्षात ठेवा, एका पेजवरती समजा तीन ते चार क्वेश्चन असतील ते तीन ते चार क्वेश्चन एका याच्यामध्ये सॉल्व्ह करा आणि ते लगेच इकडे कार्बन कॉपीवरती काय करा, त्याचं ब्लॅक पेन आणि आळे करून घ्या, लक्षात घ्या. नंतर सगळं झाल्यावर मी करेल असं करायचं नाही, लक्षात घ्या. त्या त्याच्यानंतर कार्बनलेस उत्तर प्रतिक्रिया बाब, कार्बनलेस जे तुम्हाला आन्सर शीट्स आहेत त्याच्याविषयी सूचना दिलेल्या आहेत, या व्यवस्थित तुम्ही वाचून घ्या नोटिफिकेशन मध्ये, ठीक आहे. आता लास्ट मिनिट टिप मध्ये काय आहे, काही लास्ट मिनिट टिप कुठली प्रकारची टिप नाहीये तुम्हाला, लक्षात घ्या. मी तुम्हाला आज कुठली टिप देणार आहे, फक्त एवढं सांगणार आहे. साठ मिनिटं आपल्या आयुष्याला कलाटणी देणारे आहेत. हेच ते साठ मिनिटं आहेत जिथं तुम्हाला शांत चित्ताने तुम्ही आतापर्यंत जो अभ्यास केलाय स्वतःवरती सेल्फ बिलीफ ठेवून, स्वतःवरती विश्वास ठेवून तुम्ही काय केलं पाहिजे, उद्याचा पेपर दिला गेला पाहिजे, लक्षात घ्या. त्यानंतर इथे सगळ्यात मोठा पेपरमध्ये सगळ्यात मोठा शत्रू कुठला आहे माहिती का तुम्हाला? दोनच शत्रू आहेत आपल्याला या एक्झाम मध्ये. कोण? आपण स्वतः आणि हा साठ मिनिटांचा वेळ.
मी माझ्या ATPच्या खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला मी बोललेलो आहे की शंभर क्वेश्चन आहेत आणि साठ मिनिटं, शक्यतो नव्वद मिनिटं वगैरे असतात. इथं टाइम हा इसेन्स आहे, लक्षात घ्या. टाइम, ज्याला टाइम मॅनेजमेंट जमलं साठ मिनिटांचं, जो जास्त पेपर पाहून अरे खूपच अवघड आलाय आता माझं कसं होईल, काही काही लोक. आणि अजून एक गोष्ट, बरेच मुलं मला कॉल करतात, मेसेज करतात, सर काय कट ऑफ येईल आणि कशा पद्धतीने तयारी करू. कट ऑफ बिट ऑफचा काही विचार करायचा नाही, कट ऑफ काय येईल काय नाही असेल अजिबात, मागचा काय होता बिलकुल विचार नाही करायचा. प्रामाणिकपणे त्या साठ मिनिटामध्ये तुम्ही आणि तुमचे प्रश्न आणि त्याचे उत्तर, बस that's it. याच्या पलीकडे कुठलाही विचार मनामध्ये आणू नका, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जर एखादा क्वेश्चन जर तुम्हाला डिफिकल्ट वाटला, ज्याचा वेळ जास्त होतोय, तर तो लगेच स्किप करा आणि पुढे चला, लक्षात घ्या. एखाद्या अवघड प्रश्नावरती जास्त वेळ देण्याची गरज नाहीये, कारण टाइम फार तुम्हाला कमी आहे, लक्षात घ्या. त्यानंतर शांत राहा, कॉन्फिडंट राहा आणि आजपासून उद्यापर्यंत जोपर्यंत तुमचा पेपर होत नाही तोपर्यंत कोणाशी भांडू नका, ना घरच्यांशी भांडू नका, मित्रांशी भांडू नका, जाता जाता बसमध्ये कोणाला ब कंडक्टरशी भांडू नका, रिक्षावाल्याशी भांडू नका, ना कॅबवाल्याशी भांडू नका. तुमचं मन जेवढं शांती शांत देता येईल, जेवढं पोषक आहार तुम्हाला घेता येईल तो घ्या आणि आजारी पडू नका, टेन्शन घेऊ नका, बिंदासपणे उद्या काय करा, पेपरला जा, लक्षात घ्या. हे काय मी तुम्हाला जास्त सांगत बसणार नाही. पहा, तुमचा तुमच्यावरती सेल्फ बिलीव्ह ठेवा. त्यानंतर आपण ही एक्झाम हंड्रेड पर्सेंट क्रॅक करणार आहोत हे मनामध्ये कॉन्फिडंट राहू द्या. आणि ही एक्झाम तुम्हाला त्या साठ मिनिटांमध्ये तुम्ही आतापर्यंत जेवढं काही नॉलेज अर्जित केलेलं आहे ते मी तिथे हंड्रेड पर्सेंट कसं देईल, सिली मिस्टेक मी करणार नाही याच्याकडे जास्त. आणि क्वेश्चन व्यवस्थित वाचा. बरेच मुलं काय करतात, घाईघाई घाईत असतात, खाली ऑप्शन करतात, आन्सर देतात. इथे एक एक मार्क महत्वाचा आहे. मी परत तुम्हाला मार्क कट ऑफ याच्यावरून घाबरवणार नाही, लक्षात घ्या. काही हा तो काही हा आज ते बोलण्याचा विषय नाही. जास्ती एक्झाम उद्या ज्यावेळेस एक्झाम होईल त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती चर्चा करूयात की काय कट ऑफ असू शकतो, पेपर कसा होता. Then later on will discuss it, but first focus on your exam. सगळ्यात पहिलं जे मोठं तुम्हाला जे काम करायचंय ते वेळेत त्या एक्झाम सेंटरला पोहोचणं, काही पावसाळ्याचे दिवस आहेत. दुसरी गोष्ट, त्या पेपरला गेल्यानंतर त्या साठ मिनिटांमध्ये शांतपणे फोकस्ड राहून तो पेपर सॉल्व्ह करणं. ठीक आहे, तुमचे काही क्वेश्चन आहेत का? हा ATP सोडून मी कुठल्या क्वेश्चनला आन्सर करणार नाही आता, त्या बाकीच्या क्वेश्चनला आपण नंतर बघू. ATP मध्ये पेपरसाठी काय आहे? साऊंड प्रॉब्लेम येतोय सर, आवाज येत नाहीये. हॅलो हॅलो, हो ना, हॅलो, आवाज येत असेल, ठीक आहे.
नेक्स्ट ATP ॲडव्हर्टाइजमेंट कधी येईल, ही एक्झाम होऊ द्या, मग बघू आपण ATP ची एक्झाम कधी येईल पुढे नेक्स्ट, त्याच्याविषयी आपण निश्चितपणे चर्चा करूया. ठीक आहे. बीएमसी जे जे रिझल्ट त्याच्याविषयी पण बोलूयात आपण नंतर, त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ घेतो. लक्षात आलं? चला परत एकदा इन्फिनिटी अकॅडमी आणि गिरीश केळकर यांच्या वतीने तुम्हाला उद्या असणाऱ्या ATP एक्झाम बद्दल एक्झामसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ऑल the best. धन्यवाद.